माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांना क्लीन चिट. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह, सुनील जैन आणि संजय पुनामिया यांच्यासह पाच जणांविरोधात सुमारे 5 कोटी रुपयांची खंडणी उकळल्याच्या आरोपाखाली कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तर जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या आरोपाखाली कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या दोन्ही प्रकरणाचा तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण शाखेमार्फत सीबीआयमध्ये सुरू होता. या दोन्ही गुन्ह्यांचा सीबीआयने तपास करून परमबीर यांना क्लीन चिट देण्यात आली असून तसा अहवाल त्यांनी न्यायालयात सादर केला आहे. माजी निवृत्त IPS अधिकारी परमबीर सिंह यांनी ठाणे आणि त्यानंतर मुंबई पोलीस दलात आयुक्त पदावर काम केले. मात्र निवृत्तीनंतर त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. 2018मध्ये परमबीर सिंह हे ठाणे पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यावेळी ULC घोटाळ्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिक श्यामसुंदर अगरवाल यांना ठाणे पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्याविरोधात मोक्का कायद्यांतर्गत होणारी कारवाई टाळण्यासाठी परमबीर सिंह, ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेचे तत्कालीन उपायुक्त पराग मणेरे, सुनील जैन, संजय पुनामिया, मनोज घोटेकर यांनी 4 कोटी 68 लाख रुपयांची खंडणी उकळल्याचा आरोप बांधकाम व्यावसायिक श्यामसुंदर अगरवाल यांचे पुतणे शरद यांनी केला होता. या प्रकरणी त्यांच्या तक्रारीवरून कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.